नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahadbt पोर्टलवर स्कॉलरशिपसाठी फॉर्म कसा भरायचा ते तुम्हाला माहिती नसेल तर ते कसं माहिती करून घ्यायचं ते आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुगल क्रोममध्ये येऊन सर्चमध्ये mahadbt स्टुडंट्स असं सर्च करा. सर्च केल्यानंतर ॲप्लिकंट लॉग इन लिंक दिसेल, तिथे क्लिक करून घ्या. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. ॲप्लिकंट नेम टाकून घ्या, म्हणजे ज्याच्या नावाचं scholership form भरायचा आहे त्याचं नाव इथे टाकून घ्या. खाली युजर नेम टाकून घ्या. युजर नेममध्ये तुम्ही तुमचा आधार नंबरच टाकून घ्या, जेणेकरून ते तुमच्या लक्षात राहील. पुढे पासवर्ड टाकून घ्या. पासवर्डमध्ये तुम्ही तुमचं नाव @ पुढे नंबर्स टाकू शकता, जसं 1234 किंवा तुमचा जन्मवर्ष टाकू शकता. पासवर्ड सेट करताना लक्षात ठेवा की फर्स्ट अल्फाबेट कॅपिटलच पाहिजे. पासवर्ड मॅच होत नसेल तर री-एंटर करा. दोन्ही पासवर्ड सेमच असले पाहिजेत, तर तुमचं सक्सेस होईल. खाली मेल ID टाका. मेल ID टाकल्यानंतर Get OTP for email ID verification त्यावर क्लिक करा. तुम्ही जो मेल ID टाकला आहे त्या मेल IDवर OTP जाईल, तो OTP enter करून घ्या. OTP enter केल्यानंतर Verify OTP for mail ID तिथे क्लिक करा. तुमचा मेल ID successfully verify झाला आहे. खाली मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर जेणेकरून तुमच्या आधार कार्डला जो लिंक असेल तोच मोबाईल नंबर टाकून घ्या. गेट OTP करा. तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल, तो OTP enter करा.
OTP verify करून घ्या. मोबाईल नंबर सक्सेसफुली व्हेरीफाय झालं असेल तर खाली कॅप्चा टाकून घ्या. कॅप्चा टाकून खाली रजिस्टरचा ऑप्शन दिसेल, तिथे रजिस्टर करून घ्या. रजिस्टर केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेले आहे. तर तुम्ही जो युजर नेम आणि पासवर्ड सेट केला आहे तो युजर नेम आणि पासवर्ड बरोबर टाकून घ्या. खाली कॅप्चा टाका. कॅप्चा टाकून लॉग इन हिअरचं ऑप्शन दिसेल, तिथे क्लिक करा. नंतर तुम्हाला तुमचा आधार व्हेरीफाय करायला येईल, तिथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर OTP पाठवून घ्या. ॲग्री करा. तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर OTP येईल, तो OTP enter करा. OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय OTPचा ऑप्शन दिसेल पुढे तुम्हाला, तिथे क्लिक करून व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही मेन पेजवर पुन्हा याल, तिथे पुन्हा तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. कॅप्चा टाका आणि लॉग इन here करा. लॉग इन here केल्यानंतर तुम्हाला अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचं आहे, म्हणजेच 2025 आणि 26 करून सबमिट करा. ओके करा आणि प्रोफाईलवर क्लिक करा. प्रोफाईलवर तुम्हाला तुम्ही जो रजिस्ट्रेशन केलं आहे, रजिस्ट्रेशन करताना जी डिटेल्स टाकली असेल ती डिटेल्स तुम्हाला इथे दिसून जाईल. ते डिटेल्स चेक करून घ्या आणि पुढे तुम्हाला तुमच्या 10वी मार्कशीटवर जसं तुमचं नाव आहे त्या सिक्वेन्सने नाव टाकून घ्या. नाव टाकल्यानंतर पुढे तुम्हाला गार्डियन मोबाईल नंबर टाकायचा आहे, म्हणजेच तुमच्या वडिलांचा मोबाईल नंबर तिथे टाकून घ्या. पुढे तुम्हाला मॅरिटल स्टेटस दिसेल, तिथे मॅरिड अनमॅरिड जे तुमचं असेल ते टाकून घ्या. मी इथे अनमॅरिड करून घेतो आहे आणि खाली रिलिजन सिलेक्ट करून घ्या.
तुमची कास्ट निवडून घ्या. इथे तुम्हाला कास्टमध्ये खूप सारे ऑप्शन दिसतील. त्यातून तुम्हाला तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर जे असेल, तुमची कास्ट जी नमूद केलेली असेल, सेम तीच कास्ट इथे तुम्हाला निवडायची आहे. पुढे तुम्हाला तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर येस करा, नसेल तर नो करा. खाली कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकून घ्या. कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकल्यानंतर कोणत्या जिल्ह्याने तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इश्यू केलं आहे त्या जिल्ह्याचं नाव टाकून घ्या. पुढे ॲप्लिकंटचं नाव टाकून घ्या. जसं कास्ट सर्टिफिकेटवर असेल तसंच टाकून घ्या. खाली इश्युईंग अथॉरिटी टाकून घ्या, म्हणजेच तुम्हाला कोणी कास्ट सर्टिफिकेट ऑथोराईज केलं आहे ते टाकून घ्या आणि कास्ट सर्टिफिकेट तुमच्या फाईलमध्ये असेल ते सिलेक्ट करून घ्या. कास्ट सर्टिफिकेट अपलोड करताना फाईलची साईज 15 KB ते 256 KB पाहिजे, याची काळजी घ्या. जर तुम्हाला रिसाईज करता येत नसेल तर ते कसं करायचं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावरून तुम्ही फोटो रिसाईज करू शकता. इश्युईंग डेट टाकून घ्या, जी तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरच असेल. इन्कमची डिटेल्स टाकून घ्या, जी तुमची फॅमिली ॲन्युअल इन्कम जी तुमची इन्कम सर्टिफिकेटवर असेल तीच टाकून घ्या. तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असेल तर येस करा. इन्कम सर्टिफिकेटचा नंबर टाकून घ्या. खाली इश्युईंग अथॉरिटी टाकून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणी ऑथोराईज केलं आहे सर्टिफिकेट ते टाकून घ्या. फाईल अपलोड करून घ्या. डोमासिल कोणाचं आहे ते सिलेक्ट करून घ्या. जर तुमचं असेल तर सेल्फच करून घ्या. डोमासिल सर्टिफिकेट नंबर टाकून घ्या. पुढे ॲप्लिकंट नेम टाकून घ्या. जसं डोमासिलवर आहे तसंच टाकून घ्या.
इश्युइंग अथॉरिटी टाकून घ्या, म्हणजे कोणी इश्यू केला आहे ते. फाईल सिलेक्ट करून अपलोड करा. डेट ऑफ इश्यू टाकून घ्या, तेही तुमच्या डोमासाईल सर्टिफिकेटवरच असेल. खाली तुम्ही सॅलरीड आहात की नाही, जर नसाल तर नो करून घ्या आणि तुम्हाला डिसेबिलिटी आहे की नाही, नसेल तर नो करा. तुमचा बँक खाता आधार कार्डला लिंक असेल तर येस करा, नसेल तर नाही करा. आणि खाली बँक डिटेल्स टाकून घ्या. IFSC code टाका. IFSC code टाकल्यानंतर तुमची ब्रँच कोणती आहे ती ऑटोमॅटिक येऊन जाईल. नंतर सेव्ह करून घ्या. सेव्ह केल्यानंतर पुढे तुम्हाला तुमचे ॲड्रेस डिटेल्स टाकायचे आहे. जो तुमचा पत्ता असेल तो पत्ता तिथे टाकून घ्या. जर ॲड्रेस सेम असेल तर येस करा, नसेल तर नो करून तुमचा जो ॲड्रेस असेल तो टाकून घ्या. तुम्ही कोणासोबत राहता ते टाकून घ्या, म्हणजेच तुमच्या आई पप्पांची डिटेल्स टाकून घ्या. त्यांचं ऑक्युपेशन का आहे ते पुढे टाकून घ्या, म्हणजेच शेती करतात की दुसरा कोणता बिझनेस आहे ते टाकून घ्या. सॅलरीड असाल म्हणजे कामाला वगैरे जात असतील तर येस करा, नसतील तर नाही करा. पुढे तुम्हाला तुमची करंट डिटेल्स टाकायची आहे, म्हणजेच तुम्ही आता कोणत्या कोर्समध्ये आहात ती डिटेल्स टाकायची आहे. म्हणजे तुम्हाला फर्स्ट इयरला असाल तर पहिले फर्स्ट इयरचे डिटेल्स टाकून घ्या. सेकंड इयरला असाल तर सेकंड इयरचे डिटेल्स टाकून घ्या. जर थर्ड इयरला असाल तर थर्ड इयरचे डिटेल्स टाकून घ्या. पण त्यासाठी तुम्हाला आधी फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे डिटेल्स अपलोड करायला लागेल. तर इथे तुमचं ॲडमिशन इयर, तुमचा स्टेट, तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचा तालुका, म्हणजेच तुमच्या इन्स्टिट्यूटचा तालुका, म्हणजे तुम्ही जिथे कॉलेजमध्ये असाल त्या एरियाचा जिल्हा आणि तालुका इथे टाकून घ्यायचा आहे. तुमचं शिक्षण म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट आहात की पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सला आहात ते टाकून घ्या. तुमची स्ट्रीम टाकून घ्या, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स जे असेल ती. तुम्हाला तुमच्या कॉलेजचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे, ते नाव सिलेक्ट करून घ्या. कॉलेजचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला कोर्स नेम टाकायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या कोर्सला आहात, BSc ITला आहात की दुसऱ्या कोणत्या कोर्सला आहात ते टाकून घ्या. जो तुमचा कोर्स असेल ते टाकून घ्या. तुमचा स्टडी ऑफ इयर टाकून घ्या, म्हणजे तुम्ही कोणत्या इयरला ची डिटेल्स टाकत आहात त्या इयर्सची डिटेल्स टाकून घ्या. तुमचं पर्सेंटेज टाकून घ्या, पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज टाका, नाहीतर CGPA टाकला तरी चालेल. रिझल्ट तुम्ही पास आहात की फेल आहात ते करून घ्या. तुमची कास्ट निवडून घ्या आणि तुमची मार्कशीट अपलोड करा. सेव्ह केल्यानंतर तुमची फर्स्ट इयर डिटेल्स सेव्ह झालेली आहे. आता तुम्हाला सेम सेकंड इयरची डिटेल्स टाकायची आहे. जर तुम्ही तुमचं जर कॉलेज सेकंड इयरमध्ये चालू असेल तर सेकंड इयर पर्सिंग करून घ्या आणि तिथे तुम्हाला ॲडमिशनच्या पावतीवर जी तुमची ॲडमिशन डेट असेल ती डेट टाकून घ्या. फीज पेडमध्ये कॉलेज रिक्वायरमेंटनुसार 0 करा, नाहीतर जी तुम्ही फीज भरलेली आहे ती टाकून घ्या आणि तुमची फी पावती अपलोड करून घ्या आणि पुढे सेव्ह करून घ्या. सेव्ह केल्यानंतर तुमची डिटेल्स सेव्ह झालेली आहे. पुढे तुम्हाला पास्ट क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन टाकायची आहे, म्हणजे तुमची SSC आणि HSC details टाकायची आहे ती टाकून घ्या. म्हणजे तुमची 10वी आणि 12वी कुठून झालेली आहे ते टाकून घ्या. कोर्स डिटेल्स, तुमचं बोर्ड मोड, कोणत्या वर्षी तुम्ही पास आऊट झालेले आहेत ते सगळं टाकून घ्या. तुमचं सीट नंबर टाका. कोणत्या मंथमध्ये तुमची एक्झाम झालेली होती तेही टाकून घ्या. तुम्हाला 10वीला किती मार्क मिळाले होते ते मार्कसुद्धा टाकून घ्या आणि व्हॅलिडेट मार्कशीट करा. व्हॅलिडेट मार्कशीट केल्यानंतर तुम्हाला ई मार्कशीट ऑटोमॅटिक दिसून जाईल.
किती अटेम्प्टमध्ये तुमची दहावी झाली ते करून घ्या आणि सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर सेम तुम्हाला 12वीची डिटेल्स टाकायची आहे. तुमचं qualification, stream, institute state, institute district, taluka, college name, course, board, mode details सगळी तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. जशी तुम्ही दहावीची टाकली. अटेम्प्ट टाकून घ्या, किती अटेम्प्टमध्ये तुमची 12वी झालेली आहे आणि सेव्ह करून घ्या. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तुमचे हॉस्टेल डिटेल्स टाकायला येईल. जर तुम्ही हॉस्टेलर असाल तर हॉस्टेलर करा आणि डे स्कॉलर असेल तर डे स्कॉलर करा. एवढं केल्यानंतर तुमचे डिटेल्स प्रोफाईल 100% कंप्लीट झालेला आहे. प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला माय अप्लाय स्कीम किंवा ऑल स्कीम दिसेल. तिथे ऑल स्कीममध्ये येऊन तुम्हाला तुमचं डिपार्टमेंट निवडायचं आहे. म्हणजेच तुम्ही कोणत्या कास्टमध्ये येता ते कास्ट तुम्हाला तिथे निवडायचं आहे आणि तुम्ही कोणत्या स्कॉलरशिपसाठी अप्लाय करत आहात ते करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तुमचं रिन्युअल ॲप्लिकेशन आहे की नाही ते तुम्हाला दिसून जाईल. तुम्हाला डिक्लेरेशन सर्टिफिकेट अपलोड करायला लागेल, लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करायला लागेल आणि कास्ट व्हॅलिडिटी असेल तर अपलोड करा, नसेल तर खाली रेशन कार्ड अपलोड करून घ्या. खाली तुम्ही किती भाऊ बहीण आहात, एक आहात की दोन आहात ते करून घ्या आणि सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर तुमचा फॉर्म एकदा चेक करून घ्या आणि डिक्लेरेशन क्लिक करून सबमिट करून घ्या. सबमिट केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन ID तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर जाईल. अशाच प्रकारे तुम्ही तुमचा scholarship form अप्लाय करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.